सोलापूर पुणे महामार्गावर शेटफळ गावाजवळ माढा फाटा येथे भरधाव कारची सिमेंट बल्करला धडक, एक महिला जखमी. आज शनिवारी बावीस फेब्रुवारी रोजी सकाळी सोलापूर पुणे महामार्गावर शेटफळ गावाजवळ माढा फाटा येथे पुण्याहून हैदराबाद येथे जात असताना कार क्रमांक एम एच चौदा एल जे बासष्ट सदोतीस या भरधाव कारने शेडम येथे जात असलेल्या सिमेंट वाहतूक करणाऱ्या बल्करला बल्कर क्रमांक एम एच छप्पन सी यू शून्य चार अडोतीस या कार चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने धडक देऊन झालेल्या अपघातात कारमधील एका महिलेच्या डाव्या हाताला डोक्याला जबर मार लागून महिला जखमी झाली असून सदर अपघातात जखमी झालेल्या महिलेस वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिकेतून डॉक्टर महेंद्र ताकतोडे आणि रुग्णवाहिका चालक मंगन भोसले यांनी मोहोळ येथील खासगी रुग्णालयात पुढील उपचारासाठी तात्काळ दाखल केले असून या अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथक आणि महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी प्रकाश वाघमारे साहेब एपीआय आणि त्यांचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून या अपघाताची माहिती मोहोळ पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी श्री कोडलिंगे साहेब आणि श्री सर्जेराव साहेब यांना दिली असल्याची माहिती वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथकाचे प्रमुख श्री अमर पाटील साहेब यांनी दिली आहे.